डिटर्जंट, युरिया आणि रिफाईंड तेल अंधेरीत नामांकित ब्रँडच्या पिशव्यांमध्ये भरलं भेसळयुक्त दूध, घरात सुरू होते रॅकेट. मित्रांनो, घटना आहे मुंबई येथील. मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळणारा एक अत्यंत भयंकर प्रकार समोर आला आहे. अंधेरी पश्चिम येथील कापसवाडी परिसरात स्थानिक रहिवासी आणि पोलिसांनी छापा टाकून बनावट दूध तयार करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. चक्क डिटर्जंट पावडर, युरिया आणि रिफाईंड तेल वापरून विष तयार केले जात असल्याचे खळबळजनक खुलासा झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे दुधात भेसळ करणाऱ्या व्यक्तीकडे अनेक नामांकित कंपन्यांच्या दूध पिशव्या सापडल्या आहे. या प्रकरणी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका खोलीत दुधाच्या पिशव्यांचा खच पडलेला दिसत आहे. तेथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीला हे बनावट दूध कसे बनवले जाते याचे प्रात्यक्षिक दाखवण्यास सांगितले जात आहे. तो व्यक्ती मेणबत्तीच्या दिव्यावरती काही रसायने गरम करून दुधात भेसळ करण्याची प्रक्रिया दाखवताना दिसत आहे. स्थानिकांच्या मते हे रॅकेट बऱ्याच दिवसापासून सुरू असण्याची शक्यता आहे. तपासातून समोर आलेली माहिती अंगावर काटा आणणारी आहे. हे माफिया दुधाला नैसर्गिक दिसणारा फेस आणि पांढरेपणा आणण्यासाठी डिटर्जंट पावडर आणि साबणाच्या द्रव्याचा वापर करतात. इतकेच नव्हे तर घट्ट दिसावे आणि त्यातील प्रथिनाचे प्रमाण योग्य असल्याचे भासावे यासाठी ते युरिया आणि इतर घातक सिंथेटिक रसायने मिसळले जातात. दुधातील फॅट वाढवून दाखवण्यासाठी स्वस्त रिफाईंड तेलाचा वापर केला जातो. धक्कादायक बाब म्हणजे अवघ्या एक लिटर दुधात पाणी, पांढरा रंग आणि या विषारी रसायनाचं मिश्रण करून त्याचे प्रमाण चक्क दुप्पट म्हणजेच दोन लिटर केले जाते, जेणेकरून कमी खर्चात जास्तीत जास्त कमाई केली जाईल. हे दूध डेअरी केंद्रातून थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवत नाही. माफिया दुधाचे अधिकृत बॉक्स मधल्या मार्गात गायब करतात. त्यानंतर एका खाजगी ठिकाणी नेऊन पिशव्या फोडल्या जातात. त्यात भेसळ केली जाते आणि पुन्हा नवीन पिशव्यांमध्ये पॅक करून ते घरोघरी पुरवले जाते. विशेष अंधेरीतील सोसायटीमध्ये दूध खुलेआम विकले जात होते. मित्रांनो, या दुधाच्या रॅकेटबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.